तर मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या नवीन भन्नाट अशा ब्लॉग मध्ये. तर आता आम्ही इथं परी दिसली म्हणून आम्ही आता परीचा ब्लॉग बनवणार आहोत. तर बघा, आता तुम्ही परीला दाखवतो. तर ही बघा परी. ए परी, काय? अरे परी मारू लागली.
परी तर आमची डेंजर आहे.
परी, परी एक.
बाय मला दारू
आणि मित्रांनो बघा, मी पीसी वरती माझं इंस्टाग्राम पेज खोललंय. तुम्हाला दाखवतो माझं इंस्टाग्राम पेज. नक्की फॉलो करा इंस्टाग्राम पेजला.
बस.
तर आता हा बघा, हा माझा इंस्टाग्राम पेज आहे, Rasik Dhawale vlogs. Blue tick घेतले कालच, बघू शकता तुम्ही मित्रांनो.
लुटी घेतली का अकाउंट व्हेरीफाय केला.
आ, तेच रे, काहीतरी असते, मला नाही माहित. आणि हे बघा, टीव्हीवर बघा काय बघतायत. आणि ही परी मला मारते. आ बटरफ्लाय, मारू नको. आता बघूया. आणि मी Rasik Dhawale vlogs. तर आता हे बघा परी. ए परी, परी, एक जादू दाखव ना, एक जादू, प्लीज प्लीज प्लीज.
बस मला गायब कर.
स्वयाला गायब कर, स्वयाला गायब कर. आ पट्टाचा हेडशॉट, हेडशॉट भारी लागलेला आहे.
ए, तिला गाणे बोल, गाणे बोला सांग.
आज मी एक गाणं बोल ना, एक सॉन्ग बोल ना.
काय नाही, इंडिया is my country बोला सांग.
परी काळी.
बोल, एक सॉन्ग बोल.
ए परी बोल, परी बोल.
परी काळी.
ए परी, एक सॉन्ग बोल.
ए बोल,
परी, एक सॉन्ग
काला.
इंडिया is my country बोल.
बोल, बोल, एक सॉन्ग बोल परी.
मागं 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 सारखं ट्रान्सफर करू,
चिकू तुझा गाणं लावलाय.
मग सारखं करू
बोला सांग, बोला सांग, बोला सांग.
चिकू तुझा गाणं लावलाय.
ए
आणि मित्रांनो, ती गाणं नाही बोले.
मी मारीन.
हा आपला चॅनल. ही आहे माझी मम्मी.
मला बोल.
मम्मी, हाय कर.
केसा
हा बघा, हा ब्रदर.
बदर बदर.
आणि तुम्हाला अं, दाखव का तो छोटा ब्रदर, तो माझ्यासोबत ब्लॉग मध्ये असतो तो. हा बघा.
तो आज जरा ह्याच्यामध्येच आहे, फॉर्म मध्येच आहे. तो बोलतो माझे सिक्स पॅक आहे, दाखव सिक्स पॅक.
India my country.
आ हिने माझे टॉल आवडला. आणि मित्रांनो, हा बघा माझा गाणं लागला. मला खूप आवडतो गाणं हा. दाखवतोच तुम्हाला गाणं, कोणता गाणं आहे तो. अरे गाण्याला कॉपीराईट पडेल, ते गाणं नको लाव.
कॉपीराईट पडेल.
लग्नात दम दम बाजा वाजवतोय,
ह्याला कॉपीराईट नाही पडेल.
आमचा पीसी
नाचवतोय. तर आता एक व्हिडिओ लावू आपण पीसी वरती. माझीच व्हिडिओ लावतो, सोड. काय?
मार खाशील तुला आधी सांगतो स्वरात.
ए साक्षी, इकडे गायब कर ना.
कोणती लावू व्हिडिओ आता तुम्हाला?
इला.
एक परीची व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
काय इकडे पक्षी बघून तुझ्या पक्षी पंख.
हे आहे परीची व्हिडिओ, माझा व्लॉग. आणि आजचा पण व्लॉग खूप छान होणार आहे. आणि कारण की ती परी बघा, ती परी बघा, ती जादू करते जादू. आता हेडशॉट मार, हेडशॉट मार परी, हेडशॉट मार. अरे माझे नाही, राजाचे मार,
माझ्या पण माझ्या.
राजाचे हेडशॉट आता. अरे लाजला, लाजतोय तो आज. आणि ही बघा माझी दीदी, हे बघा दीदी.
बाय बाय.
तर मित्रांनो कसा आहात? तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो मी.